श्री स्वामी समर्थ. किचनमधील या सात वस्तू निर्माण करतात भयंकर वास्तुदोष, घरात आणतात गरिबी. एक. घरामध्ये कणिक रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू नये. बाहेरील बाधा व नकारात्मक शक्ती कणकीमुळे घरात प्रवेश करतात. दोन. किचनमध्ये औषधे ठेवू नये. अशी मान्यता आहे. किचनमध्ये औषधे ठेवल्याने घरातील व्यक्ती जेवणाप्रमाणे औषध खाऊ लागतात. एकामागे एक आजार चालू होतात. विशेष करून घरातील कर्त्या व्यक्तीला याचा सर्वात जास्त त्रास होतो. तीन. किचनमध्ये कधीही फुटलेले, तडा गेलेले भांडे ठेवणे यामुळे कुटुंबात कलह वाढतात. हळूहळू कुटुंबात दुरावा निर्माण होऊ लागतो. चार. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये देवघर नसावे. मात्र पर्यायी जागा नसेल तर किचनमध्ये मांसाहार किंवा तामसिक पदार्थ बनवले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. पाच. किचनमध्ये आरसा लावू नये. विशेष करून या आरशात जर गॅस किंवा मायक्रोवेव्हचे प्रतिबिंब पडत असेल तर असा आरसा घरात कधीही न संपणाऱ्या समस्या निर्माण करतो. सहा. रात्रीचे जेवण झाल्यानंतर किचनमध्ये खरकटी भांडी बेसिनमध्ये पडून राहत असतील तर अशी भांडी शाप देत असतात आणि अशा घरात देवी लक्ष्मी राहणे पसंत करत नाही. गॅसवर किंवा चुलीवर खरकटी भांडी ठेवल्याने देवी अन्नपूर्णा देखील नाराज होते. सात. मायक्रोवेव्ह, मिक्सर इत्यादी विद्युत उपकरणे तुम्ही दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवू शकता. याशिवाय दक्षिण किंवा पश्चिम दिशेला भांडी किंवा इतर कोणतीही जड वस्तू ठेवावी. आठ. बहुतेक घरांमध्ये लोक त्यांच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवतात, जेणेकरून स्वयंपाक करताना होणारा कचरा त्यात टाकता येईल. आपण हे आपल्या सोयीसाठी करतो, पण वास्तूनुसार असे करणे चुकीचे आहे. कचरा हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक प्रगतीवर परिणाम करू शकते. नऊ. खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ताबडतोब स्वयंपाकघरातून बाहेर फेकल्या पाहिजेत किंवा त्या दुरुस्त कराव्यात. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की अशा गोष्टींचा परिणाम मुलांच्या करिअरवर होतो. तुमच्या स्वयंपाकघरात या गोष्टी असतील तर आजच फेकून द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.